रागात माणसानं कधीच इतकं पुढं जाऊ नये की तो निवडल्यावर परतीचे सगळेच दरवाजे बंद होतील. ओळख छोटी असली तरी चालेल, पण ती स्वतःच्या हिमतीवर असली पाहिजे. म्हणून मातेच्या ममतेवर आणि बापाच्या क्षमतेवर कधीच संशय घेऊ नये. बोलण्यासारखं बरंच काही असताना देखील स्मितहास्य करून वेळेवर विषय हाताळले यालाच कदाचित अनुभव म्हणतात. लाज ही भीक मागायची असली पाहिजे, व्यवसाय करायची नाही. व्यवसाय कोणताही असू दे, त्याची लाज बाळगू नका. काम केल्यानंच माणूस थकतो असं नाही, कधीकधी विचारांचं ओझंसुद्धा माणसाला थकवणारे असतात. तुला नशिबाकडं मागण्याइतकी किंमत नसेल माझी, पण दिल्या वचनाला जागण्याइतकी हिंमत नक्कीच आहे. बोलून कुणाला दुखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं कोण कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. कारण लोकं खोटं बोलून माणसं जिंकतील आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होतो. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. आभाळभर नसलं तरी ओंजळभर का होईना स्वतःचं अस्तित्व असावं. यशस्वी होण्याआधी चांगला माणूस बना. पैसे उद्या असतील नसतील, नाव मात्र राहिलं पाहिजे. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी असतात. थोडं जगायचं, खूप भोगायचं, ओल्या पापण्या मिटून ओठांनी मात्र हसायचं. असं का होतं? जेव्हा आपण एखाद्याशी नवीन नातं जोडतो तेव्हा सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्या व्यक्तीसोबत बोलतो. आपल्या प्रत्येक क्षणाची त्यांना खबर देतो. त्यांच्याशिवाय एक मिनिट पण करमत नाही. मग थोडे दिवस झाले की हळूहळू बोलणं कमी होत जातं. बोलण्यासाठी कारणं दिली जातात. बोलायची इच्छा पण होत नाही. भांडणं व्हायला लागतात. शेवटी एक दिवस पूर्ण बोलणं बंद होतं आणि एका अनोळखी व्यक्तीसारखं राहायला लागतं. आपला स्वभाव असाच आहे. ज्यांना आपली कदर नाही त्यांना आपण चुकूनही आदर देत नाही. कारण स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट गमावून कोणाच्या पुढं पुढं करणं आपल्याला जमत नाही. बनताना वेळ घेणारं तुटताना मात्र अजिबात वेळ घेत नाही. मग ते मातीचं भांडं असो किंवा एखादं नातं. तोंडावर स्पष्ट न बोलणारी आणि दबक्या आवाजात माघारी बोलणारी माणसं ही फार घातक असतात. वेळेला कोणी येत नाही आणि वेळ निघून गेल्यावर म्हणतात, मला सांगायचं मी आलो असतो. भाकरीसुद्धा दोन्ही बाजूनं भाजली तरच छान लागते. त्याचप्रमाणे जीवनातही नाती दोन्ही बाजूनं निभावली तरच चांगली राहतात.